बाकी देशांमध्ये तर दिसत पण नाही. आणि मग तिथपर्यंत पोचायसाठी आपल्याला काय काय नाही करायला लागेल. हे बघा, महाकुंभ आहे, मी पण हिंदू आहे, मी पण रुद्राक्ष घालते, मीही देवाला मानते, पण डुबकी मारून पाप धुतल्या जात नाही, मनाची पाप धुतली पाहिजे, मनाची पाप धुतली पाहिजे. आणि हा एथिक्स, वुमेन अपलिफ्टमेंट आणि सक्षमता ही आणि जेंडर इक्वॅलिटी हा एथिक्सचा पण विषय आहे. एथिकल सोसायटी आपल्याला पाहिजे असेल तर महिलांना आपण जास्तीत जास्त समोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे. महात्मा गांधींचा स्मरण घेऊन आपण खरं या कार्यक्रमाची, या भाषणाची मी सुरुवात केली. आणि स्त्री असली, स्त्री नसते, स्त्री जर सक्षम नसली तर समाज सक्षम होऊ शकत नाही, आणि स्त्री जर सक्षम असली तर समाज.
चांगल्या पद्धतीने नेतृत्व करू शकतात. आणि यामध्येच मला आवर्जून सांगायचंय की लोकसभा आणि विधानसभेला आम्हाला आरक्षण नसतं. आता दोन हजार एकोणतीस मध्ये ते मिळेल, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण दिल्यामुळे खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीपर्यंत महिलांना काम करण्याची संधी मिळाली. पण सरपंच पतीच्या विरोधात ज्यावेळेस आवाज उठवला गेला, आवाज उठवणं फार महत्त्वाचं होतं आणि हा आवाज एका ग्रामपंचायतीने उठवल्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामपंचायतीतल्या महिला एकत्र आल्या आणि त्यांनी त्याच्या विरोधात आवाज उठवला आणि सरपंच पती ही संकल्पना बाद झाली आणि खऱ्या अर्थाने त्या खुर्चीवरती सरपंच महिलाच बसू शकली. तर आवाज उठवणं आम्हाला हे वेळोवेळी गरजेचं आहे. जिथं जिथं अन्याय होतोय असं वाटतंय त्या ठिकाणी आपल्याला बोलावंच लागेल, भांडावंच लागेल. बाबासाहेबांनी सांगितलंय तुमचा अधिकार आणि कायदा तुमच्या हातामध्ये आहे, पण त्यासाठी तुम्हाला ते मागावं लागेल. म्हणून मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, पण सातत्याने मी प्रत्येक ठिकाणी सांगत असते. आता सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, मार्गशीर्ष वगैरे झालं, या सगळ्यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने माझा विचार आहे. पण याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोधी होतो, लढावा लागतो, धमकीचे फोन येतात. मला आश्चर्य वाटतं एखादा विचार मांडल्यानंतर सुद्धा त्याच्या विरोधात जर भावना व्यक्त होत असतील, कारण दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी या विद्येच्या माहेर घरामध्ये विधवा प्रथेच्या विरोधात आवाज उठवला आणि ती चळवळ पूर्ण व्हावी असं वाटलं. दोनशे वर्ष होत आले पण अजूनही आम्ही यशस्वी झालो नाही का? तर आमचा विचार हा बाबासाहेबांच्या संविधानाकडे वळालाच नाही. आम्ही अडकलो सोळा सोमवारमध्ये, आम्हाला पोथ्या पुराणा वाचून हा कायदा समजणारच नाही.
युवक आणि युवती इथे ज्या काही राजकारणात येण्यासाठी इच्छुक आहेत किंवा त्यांनी राजकारणात आवर्जून यावं, समाजकारणात आवर्जून यावं, हे मी यासाठी सांगेन कारण जी काही व्यवस्था आहे, ज्या काही गोष्टी आहेत, आपण जर बघितलं तर मगाशी जसं मृणाल आणि मिनलनी सांगितलं तसं राजकारणात काही महिला आत्ताच आलेल्या नाहीयेत. असेल की स्वातंत्र्यानंतर काळात सुद्धा महिला जसजशा समाजात आल्या, जशा जशा राजकारणात पुढे आल्या, तशा तशा सर्वोच्च पदावर सुद्धा त्या ज्या आहेत त्या विराजमान झालेल्या आहेत. आत्ताच आपण बघितलं तर आजचं सर्वोच्च पद जे राष्ट्रपती पद आहे ते आमच्या एका महिलेकडे आहे. द्रौपदी मुर्मूजी ज्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीनं ते काम बघतायत. आणि हे काम करत असतानाच अनेक नेते आपण बघितले, मग सुषमाताई स्वराज आहेत, स्वर्गीय इंदिराजी गांधींनी खूप चांगलं काम केलं, सोनियाजी गांधी आहेत, मायावती आहेत, जयललिता आहेत, लिस्ट संपणार नाही, परंतु लिस्ट कुठंतरी कमी सुद्धा पडतीये, हे मात्र आवर्जून मी सांगेन. एकविसावं शतक आहे, आपल्याला संविधानानं समानतेचा अधिकार दिलेला आहे, पण समानतेच्या अधिकारासाठी यशोमतीताई आम्हाला लढावं लागलं, भांडावं लागलं. जे आम्ही सांगत होतो साधा मंदिराचा प्रश्न होता, देवाने जर कुठे देव कुठल्या भक्तांमध्ये भेदभाव केलेला नाही तर तुम्ही करणारे कोण? महिलांनी दर्शन घेतलं पाहिजे आणि पुरुषांनी दर्शन घेतलं पाहिजे, हे सांगताना विरोध झाला.
तर मला असं वाटतंय की आजच्या युवकांनी पहिलं मला वाटतंय हसत राहावं, कारण का युवा शक्ती ही एक अ, अशी शक्ती आहे भारतासाठीची की जी विकसित भारताला एके दिवशी विकसित बनवणार आहे. आज आपल्याकडे अ, उपस्थित मान्यवर जे आहेत.
स्वराज्य संस्थांमध्ये एक महिला फक्त आरक्षण मिळालं म्हणून काम करू शकत नाही, तर तिच्या कामानंतर तिची सुद्धा ओळख तयार होऊ शकते असं मला सांगावंसं वाटतं. आज खऱ्या अर्थाने आदर्श जिल्हा परिषद सदस्य हा पुरस्कार घेत असताना आज खरंच एका खटल्याच्या घरात चाळीस ते पन्नास कुटु लोक एकत्र असताना अशा खटल्याच्या घरातून महिला आरक्षण मिळालं म्हणूनच खऱ्या अर्थाने माझं नाव पुढं आलं होतं. परंतु आता कुठे सगळीकडे प्रशासक आहे, आम्ही काही पदावर नाही, तरी सन्मान मात्र सगळीकडे चाललेत. त्याचं कारण फक्त आणि फक्त आपण केलेलं काम असतं. स्थानिक स्वराज्य संस्था ह्या घराघरापर्यंत पोहोचून त्यांना वेगवेगळ्या योजना देण्यासाठी अत्यंत सुंदर काम करत असतात आणि मला खूप अभिमान वाटतो की या संस्थेमध्ये मला काम करता आलं आणि अनेक योजनांचा लाभ अनेक गरिबांपर्यंत, ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत त्या पोहोचवता आल्या.